नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबत महत्त्वाचा असा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हा महत्त्वाचा असा जीआर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही जीआर पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी जीआर आहे. बघा, मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. बघा, राज्यातील महिलांच्या या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका ही मजबूत करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता दिलेला आहे व देण्यात देखील आलेली आहे. तसेच या मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे या समिती गठीत करण्याबाबत. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने विविध समित्या गठीत करण्याची बाब ही विचाराधीन आहे. बघा, शासन निर्णय काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे समित्या गठीत करण्यात येत आहे. बघा, एक आहे लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती, पदनाम आहे अप्पर मुख्य सचिव ऊर्जा ऊर्जा विभाग मंत्रालय मुंबई अध्यक्ष, प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई सदस्य सचिव. बघा, समितीची कार्यकक्षा कशा पद्धतीने असणार आहे. बघा, या मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेच्या एकूणच अपेक्षित लाभार्थ्यांची संख्या ही विचारात घेऊन कालबद्ध पद्धतीने त्यांच्या नोंदणीसाठी योजनेचे पोर्टल तयार करणे, सदर पोर्टल हे Go live करणे आणि तिसरं महत्त्वाची कार्यपद्धती आहे या योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे. हे तीन जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते समितीची कार्यकक्षा या ठिकाणी ठरवणार आहेत. बघा पुढे, लाभार्थी निश्चिती समिती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या समितीची कार्यकक्षा बघा कशा पद्धतीने असणार आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या या विविध योजनांच्या लाभार्थ्यांची, उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण मेंटेनन्स, पी एम स्वनिधी व तसेच J S Y, P M Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी गाव पातळीवर युनिक लिस्ट उपलब्ध करून देणे. ज्या महिला राज्य शासनाच्या कोणत्याच योजनेच्या लाभार्थी नाहीत त्यांची नव्याने स्वतंत्रपणे नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या याद्या तयार करण्याची पद्धत ठरवणे. बघा, या समितीची कार्यकक्षा किती मोठी आहे. उपरोक्तप्रमाणे दोनही प्रकारे तयार होणाऱ्या याद्यातील पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरितांची पद्धती या ठिकाणी निश्चित करणे. बघा, लाभ अदायगी प्रणाली समिती कशा पद्धतीने काम करणार आहे. अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई, आत्ता सांगितल्याप्रमाणे सचिव लेखा व कोषागारे मंत्रालय मुंबई आणि संचालक लेखा आणि कोषागारे हे कार्य करणार आहेत. बघा, समितीची कार्यकक्षा कशी असणार आहे या लाभ अदायगी प्रणाली समितीची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत उपरोक्त प्रमाणे पात्र प्रत्येक महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या सक्षम बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने सदर योजनेचा लाभ हे जलद गतीने देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करणे. आवश्यक त्या ठिकाणी संबंधित bank, post payment bank, National Payment Corporation of India म्हणजे एन पी सी आय आदी यंत्रणांशी समन्वय साधून लाभ अदायगीमध्ये सुसूत्रता व गती आणणे. या संदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे. उपरोक्तप्रमाणे गठीत तीनही समित्या मुख्य सचिव यांना दैनंदिन अहवाल किंवा माहिती सादर करतील. बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government या इन या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, हा शासन जो निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुम्ही नाव देखील पाहू शकता, सुजाता सैनिक सौनिक मुख्य सचिव महाराष्ट्र शासन. प्रती देखील या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा महत्त्वाचा जो शासनाचा जीआर आहे म्हणजे पोर्टल Go live करणे, लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि या योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यातील येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे याबद्दल महत्त्वाचा असा जीआर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.